त्यांची एक रणनीती म्हणून मला ती योग्य वाटते.
आपण सारंग सर पाहतोय की महाराष्ट्रात गेली अनेक वर्ष निवडणुकीच्या प्रचारात बेळगाव असो किंवा वेगळ्या विदर्भाचा मुद्दा असो, काळाच्या ओघात हे मुद्दे आता जे आहेत ते प्रचारातून कुठेतरी गायब झालेले दिसत आहेत. जाणून बुजून राजकीय स्थिती पाहून ते गायब करण्यात आलेत का? काय सांगाल?
याच्यातले दोन वेगवेगळे मुद्दे आहेत. त्याच्यातला विदर्भाचा जो मुद्दा आहे तो विदर्भाच्या मुद्द्याला भारतीय जनता पक्षाचाच पाठिंबा होता आणि भारतीय जनता पक्ष हे छोट्या राज्यांचा कायम पुरस्कार करणारा असा पक्ष आहे. आत्ता महाराष्ट्रातली परिस्थिती जर बघितली तर महाराष्ट्रामध्ये भाजपचं विदर्भामध्ये चांगलं स्थान आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विदर्भातनं आले होते, 5 वर्ष त्यांनी कारभार केला. आता अशी राजकीय परिस्थिती असताना दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाचा जो मित्रपक्ष जो आहे शिवसेना, म्हणजे आधीची शिवसेना आणि ही शिवसेना, हे दोन्ही पक्ष संयुक्त महाराष्ट्राच्या बाजूने आहेत. म्हणजे महाराष्ट्राचे आता याच्या पुढे आणखीन तुकडे पडावेत किंवा भाग व्हावेत असं शिवसेनेला वाटत नाही आणि ते योग्य आहे. तर अशी सगळी महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती असताना आता स्वतंत्र विदर्भाचा मुद्दा काढावा ही परिस्थिती नाही आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाने हळूच तो मुद्दा शीतपेटीमध्ये टाकून दिला आहे आणि ते राजकीयदृष्ट्या त्यांच्या बरोबर आहे. दुसरा मुद्दा आहे बेळगावचा. बेळगावचा आणि सीमा भागाचा जो सगळा मुद्दा आहे, खरं तर गुजरातमध्ये गेलेला काही भाग हा सुद्धा महाराष्ट्रात असायला हवा होता आणि तो आज गुजरातमध्ये आहे. त्याचप्रमाणे थोडंसं आंध्रच्या बॉर्डरवरती सुद्धा काही गावं ही महाराष्ट्रात असायला हवी होती, ती तिकडे गेलेली आहेत. आता कदाचित तेलंगण असेल ते. पण बेळगावकरांवर मात्र सगळे राजकीय पक्ष अन्याय करतात ही गोष्ट खरी आहे. बेळगावचे लोक इतके वर्षानुवर्ष लढा देत आहेत, कर्नाटक सरकारचा अत्याचार अन्याय सहन करतायत, मराठीची गळचेपी सहन करतायत. दुर्दैवाने महाराष्ट्रातल्या एकाही राजकीय पक्षाला या प्रचारामध्ये असं म्हणावंसं वाटलं नाही की आम्ही निवडून आलो तर बेळगावचा मुद्दा आम्ही पुन्हा लावून धरू, केंद्राकडे लावून धरू, कोर्टात लावून धरू आणि सीमावासियांना परत आम्ही महाराष्ट्रात आणू, असं निदान त्यांनी प्रचारात तरी म्हणायला होतं. यावेळेला सगळेच पक्ष बेळगावचा मुद्दा विसरून गेलेत. हे खरोखर चिंताजनक आणि एका अर्थाने भविष्यामध्ये आपण सीमा प्रश्न हा संपलाय असं सूचित करतोय की काय अशी भीती याच्यामुळे वाटते.
चावरे सर, यालाच धरून तुम्हाला विचारायचं आहे, भाजपाचं जेव्हा कर्नाटकात सरकार असतं तेव्हा उद्धव ठाकरेंनी अनेकदा हा मुद्दा काढलाय, पण आता काँग्रेसचं सरकार असल्यामुळे हा मुद्दा कुठेतरी ते समोर येऊ देत नाहीत असं वाटतंय का?
राजकारणात असं बिलकुल घडत नाही. यापूर्वी अनेकदा दोन्हीकडे काँग्रेसची सरकारं होती, दोन्हीकडे भाजपची सरकारं होती. या प्रश्नावर एक इंचही प्रगती झालेली नाही आहे. बेळगावचा प्रश्न आहे हा अर्थातच भावनिक प्रश्न आहे आणि या लढ्याचं वैशिष्ट्य असं आहे की इतका दीर्घकाळ इतक्या शांततामय मार्गानं देशात कोणताच संघर्ष आत्तापर्यंत झालेला नाही आहे. दुर्दैव असं आहे की या प्रश्नाची तड लागलेली नाही आहे आणि ज्यांनी या सीमा प्रश्नाचा अभ्यास केलेला आहे त्यांना हे माहिती आहे की दोन्ही बाजूंनी, म्हणजे महाराष्ट्राच्या बाजूनी आणि बेळगावच्या बाजूनी युक्तिवाद अतिशय तगडा आहे. त्यामुळे कुठलंही सरकार केंद्रात असो, महाराष्ट्रात असो किंवा कर्नाटकात असो, या प्रश्नावर निर्णय घेणं हे अतिशय आव्हानात्मक आहे, अतिशय अवघड आहे. त्यामुळे आहे तशीच परिस्थिती चालू ठेवायची असा निर्णय सर्वांनी मिळून घेतलेला दिसतोय. दुसरं असं की महाराष्ट्राच्या विधिमंडळात एकमताने सतत मंजूर होणारा एकमेव ठराव म्हणजे सीमा प्रश्नावरचा ठराव.
ठराव.
पण या ठरावावर हल्ली भाषणंसुद्धा होत नाहीत. पूर्वी निदान भाषणं व्हायची, सीमावासियांनी केलेल्या त्यागाचं स्मरण व्हायचं, आता तो उपचार देखील संपलेला आहे. त्यामुळे आपल्या दृष्टीने हा प्रश्न आता फक्त भावनेचा राहिलेला आहे. कर्नाटकाने आपली दुसरी राजधानी बेळगावात आणलेली आहे, विधानसभेचं अधिवेशन पण तिथे घेतलेलं आहे आणि आता जी पिढी आहे किंवा यानंतर येणारी पिढी असेल त्यांना या प्रश्नात कितपत स्वारस्य आहे याबद्दल
हा प्रश्न आहे.
बरोबर आहे.
माझ्या मनात शंका आहे.
चौरे सर, विदर्भ, हां
आता मला एक मिनिट, मी फक्त तुमच्या पहिल्या प्रश्नाकडे येतो की महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक कुठल्या वळणावर येऊन ठेपली असं आपण चर्चेला सुरुवात केली. माझं स्पष्ट मत आहे की ही अनिष्ट वळणावर येऊन ठेपलेली आहे, कारण असं पूर्वी महाराष्ट्रात वातावरण, इतकं दूषित वातावरण महाराष्ट्रात कधीच नव्हतं आणि अनेक तथाकथित नेत्यांचे मूळ स्वभाव संस्कार आता उफाळून आलेले आहेत. अत्यंत वाईट भाषेचा वापर म्हणजे मतदारांना असा प्रश्न पडावा की यातला काळा कोणता आणि गोरा कोणता. या संदर्भात मी फक्त एक आठवण करून देतो आपल्याला की माननीय यशवंतराव चव्हाण यांना संरक्षण मंत्री होण्यासाठी पंडित नेहरूंनी दिल्लीला ज्यावेळी पाचारण केलं त्यावेळी महाराष्ट्राच्या विधिमंडळात यशवंतरावांना निरोप देण्याचा अतिशय हृदय समारंभ पार पडला आणि हा समारंभ विधिमंडळात व्हावा, निरोप समारंभ म्हणून विरोधी पक्षांनी पुढाकार घेतला होता. हा महाराष्ट्राचा संस्कार होता. आजची विधानं जर बघितली तर तोच हा महाराष्ट्र आहे का अशी आपल्याला निश्चित शंका पडेल.
बरोबर आहे. चर्चा आपण अशीच सुरू ठेवणार आहोत, त्यापूर्वी घेऊयात एक छोटीशी विश्रांती.